नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत करत असताना स्वामी समर्थांचे आपण जर का गुरुवार करत असाल तर हे गुरुवार काउंट करायचे का, किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत चालू असताना आपण स्वामींच्या अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात करायची का, याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. बऱ्याच ताईंना दादांना हा प्रश्न पडतो की मार्गशीर्ष महिन्यात मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत चालू असताना स्वामींचे अकरा गुरुवार हे काउंट करायचे का, किंवा हे दोन्ही व्रत एकत्र करता येतं का. त्याचप्रमाणे गुरुवारी महिलांनी केस धुवावे का, घरातील फरशी पुसावी का, याविषयीची देखील माहिती आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, संपूर्ण बघा. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत प्रत्येक जण करत असतो. या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो, माता लक्ष्मीच्या पूजेची मांडणी केली जाते आणि संध्याकाळी व्रत, पूजा, कहाणी, नैवेद्य, आरती करून हा उपवास सोडला जातो. आता जर का तुम्ही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार देखील करत असाल आणि तुम्ही महालक्ष्मीच्या गुरुवारचे व्रत देखील करत असाल तर तुम्हाला या दोघांपैकी कुठलं तरी एक व्रत हे गुरुवारी पकडता येईल. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असाल तर तुम्हाला स्वामींच्या अकरा गुरुवारचे व्रत हे काउंट करता येणार नाही. म्हणजेच काय, तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीची पूजा व्रत करायचं आहेच, त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुवारच्या व्रताच्या ज्या पण काही सेवा असतील या सेवा देखील तुम्हाला करायच्या आहे. तुम्ही पूजा मांडणी देखील करू शकतात, परंतु तुम्हाला तो गुरुवार अकरा गुरुवारमध्ये काउंट करता येणार नाही. आता बऱ्याच ठिकाणी एका दिवशी जर का दोन व्रत उपवास आले तर ते काउंट केले जातात, धरले जातात. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही ते करू शकतात, परंतु शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत आपण करत असाल तर त्या गुरुवारी आपण स्वामींच्या अकरा गुरुवारचा गुरुवार हा काउंट करायचा नाही. कारण पहा, आपण स्वामींचे गुरुवार हे इतर वेळेस देखील करू शकतो किंवा स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपण एरवी देखील वाचन करत असतो. तुम्ही इतर गुरुवारी किंवा इतर दिवशी देखील हे वाचन करू करत असाल किंवा करतात किंवा आपल्याला करता येतं. मग जर का आपण हे व्रत करत असाल, अकरा गुरुवारचे व्रत करत असाल तर आपल्याला त्या दिवशीच्या सेवा करायच्या आहे, परंतु तो गुरुवार आपल्याला अकरा गुरुवारमध्ये काउंट करता येणार नाही. कारण बघा ना, आपण एरवी देखील स्वामी समी स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत हे पारायण करू शकतो, आपल्याला करता देखील येतं, इतर दिवशी देखील ह्या सेवा आपण करू शकतो. मग मग आपण अकरा गुरुवारचं व्रत करूनच का ह्या सेवा करायच्या? तर बघा, आपण अकरा गुरुवार करण्याचा संकल्प केलेला असतो, काही इच्छा असतात आपल्या, त्यासाठी आपण अकरा गुरुवार करत असतो. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार तुमचे असतील तर तुम्हाला हा गुरुवार काउंट करता येणार नाही, मात्र तुम्हाला सेवा ह्या कराव्या लागणार आहे. जर का तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत नसाल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात येणारे स्वामींचे अकरा गुरुवार हे काउंट करू शकतात, पूजा मांडणी करून त्या सेवा तुम्ही करू शकतात. जर का तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करत नसाल तरच. आता ज्यांचे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रताचे उपवास आहे आणि ज्यांना स्वामींच्या अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात करायची आहे, मग अशांनी सध्या अकरा गुरुवार करण्यासाठी सुरुवात करू नका. तुम्ही तुमचे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचे गुरुवारचे व्रत संपू द्या, त्यानंतर तुम्ही स्वामींच्या अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला ते गुरुवार कंटिन्यू पकडता येतील. जर का तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत चालू असताना स्वामींचे देखील गुरुवार चालू केले तर तुम्हाला स्वामींचे गुरुवार काउंट करता येणार नाही. त्यासाठी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत होऊ द्या, त्यानंतर तुम्ही स्वामींच्या अकरा गुरुवार करायला सुरुवात करा. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत चालू असताना जर का स्वामींच्या अकरा गुरुवारचे उद्यापन येत असतील तर तुम्हाला ते उद्यापन देखील करता येणार नाही. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार संपू द्या, त्यानंतर स्वामींच्या अकरा गुरुवारच्या व्रताचे उद्यापन तुम्ही करायचे आहे. बघा, जर का नव्याने सुरुवात तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू नका लगेच, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार होऊ द्या आणि मग तुम्ही ह्या गुरुवारची सुरुवात करा. आणि जर का तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत नसाल तर तुम्ही स्वामींच्या व्रताचे उद्यापन करू शकतात किंवा तुम्हाला स्वामींचे अकरा गुरुवार सुरुवात करायचे असतील तर तुम्ही त्या गुरुवारला देखील सुरुवात करू शकतात किंवा तुमचे स्वामींचे अकरा गुरुवार व्रत चालू असेल तर ते तुम्ही गुरुवार देखील पकडू शकतात. बघा, तुम्हाला माहिती मी समजावून सांगितलेली आहे, तुम्हाला नीट कळाली असेलच. जर का कळालं नसेल तर पुन्हा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण केस धुवायचे का, म्हणजेच महिलांनी केस धुवावे का आणि घरातील फरशी पुसावी का? बघा, गुरुवारी महिला केस धुवत नाही आणि घरातील फरशी देखील आपण पुसत नाही, यामुळे घरात दरिद्रता येते असं आपण म्हणतो. आता माता लक्ष्मीची गुरुवार आपण लक्ष्मी अखंड घरात राहावी, घरातील दरिद्रता दूर व्हावी यासाठी हे व्रत करत असतो. आणि जर का तुम्ही हे व्रत करण्यासाठी केस धुवत असाल, फरशी पुसत असाल तर मग तुम्ही एका बाजूने माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, दरिद्रता घालवण्यासाठी हे व्रत करत आहात आणि दुसरीकडून तुम्ही घरातील फरशी पुसून केस धुवून घरात पुन्हा दरिद्रतेला आमंत्रण देत आहात. बघा, अशी चूक तुम्हाला करायची नाही. तुम्हाला गुरुवारी फरशी पुसायची नाही. तुम्ही बुधवारी संध्याकाळी रात्री झोपताना संपूर्ण फरशी पुसून घ्या. गुरुवारी संपूर्ण घरात तुम्ही गोमतीर पाणी, गुलाब पाणी शिंपडू शकतात.
तुम्ही बुधवारी महिलांनी केस धुवायचे आहे, गुरुवारी केस धुवू नका. जर का बघा आता आपण या मार्गशीर्ष महिन्यात नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे महिलांना बुधवारी मी नॉनव्हेज खाल्लं आहे असा प्रश्नच राहत नाही. त्यामुळे पहा, केस जर का महिलांना धुवायचे असतील तर तुम्ही बुधवारी धुवून घ्या, परंतु या महिन्यात आपल्याला नॉनव्हेज खायचं नसतं, कारण आपण हे व्रत करत असतो, त्यामुळे आपल्याला गुरुवारी केस धुण्याचा संबंध येत नाही. त्यामुळे आपण गुरुवारी केस देखील धुवायचे नाही आणि घरातील फरशी देखील पुसायची नाही. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात जेवढे गुरुवार येतात तेवढे गुरुवार व्रत करायचे असते आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापन केलं जातं. आता मार्गशीर्ष महिन्यातील एखाद्या मधल्या गुरुवारी जर का महिलांना मासिक अडचण आली तर तो गुरुवार आपण पकडत नाही किंवा त्या दिवशी आपण उपवास करतो, पूजा मांडणी आपल्याला करता येत नाही. जर का तुमच्या घरात तुम्ही बाजूला बसण्याची सोय असेल तर घरातील इतरांनी, मिस्टरांनी किंवा मुलीने पूजा मांडणी केली आणि कहाणी वाचली आणि तुम्ही नुसता उपवास केला तरी चालेल. परंतु जर का घरात करायला कोणी नसेल तर तुम्ही फक्त उपवास करा, पूजा मांडणी करू नका आणि तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या शेवटच्याच गुरुवारी तुम्ही या ह्या व्रताचं उद्यापन करू शकतात. जर का मार्गशीर्ष महिन्यातील येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला तरच तुम्हाला त्या दिवशी उद्यापन करता येणार नाही. तुम्ही पुढच्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करू शकतात. मग त्या दिवशी तुम्हाला पुन्हा तुम्हाला उपवास करायचा आहे, व्रताची मांडणी करायची आहे आणि तुम्ही त्याचं उद्यापन करू शकतात. जर का तुम्हाला शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म आला, तुम्ही बाजूला बसत असाल तर तुम्ही तुमच्या घरातील मिस्टरांकडून किंवा मुलीकडनं पूजा मांडणी करून व्रत कहाणी वाचून नैवेद्य आरती करून तुम्ही त्यांच्याकडून काही महिलांना बोलावून तुम्ही उद्यापन तुमच्या व्रताचं त्यांच्याकडनं करून घेऊ शकतात. आता या व्यतिरिक्त जर का काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकतात. धन्यवाद.